नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही जो रस्ता दिसतोय ना, तो मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा काही व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आपण ज्यावेळेस आपल्या भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनलची सुरुवात केली होती, तो सर्वात पहिला जो सीन मी जे शूट केला होता तो ह्या ठिकाणी माझ्या पाठीमागचा जो रस्ता दिसतोय तुम्हाला तो अजिंठा बुलढाणा राज्य महामार्ग आहे. आज आपण 2023 ह्या वर्षातली पहिली भटकंती करणार आहोत आणि आपण व्हिडिओमध्ये आपला जो सर्वात पहिला व्हिडिओ आहे तो श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी आपण चक्रधर स्वामीच्या समोर नतमस्तक होऊन आपण ह्या चॅनलचा पहिला व्हिडिओ शूट केला होता. आणि आपल्यासोबत तुम्हाला तर माहीत आहे की चक्रधर स्वामींचे खूप असे आशीर्वादामुळे आपल्या चॅनलला खूप लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. मागच्या काही दिवसापासून मी भटकंतीसाठी निघालो नव्हतो, मात्र 2023 या वर्षामध्ये तुम्हाला अनेक सुंदर ठिकाणं दाखवण्याचा माझा विचार आहे. तर ह्या 2023 वर्षातला जो पहिला व्हिडिओ असणार आहे तो सुद्धा आपण चक्रधर स्वामींचं दर्शनाने सुरुवात करणार आहोत. तर मी आता ज्या ठिकाणी उभा आहे येथून जवळ श्री क्षेत्र जाळीचा देव हे चक्रधर स्वामी यांचं चरणांकित स्थान आहे आणि तेथूनच खाली श्री क्षेत्र सावळदबारा हे सुद्धा चक्रधर स्वामी यांचं अतिशय पावन स्थान आहे. तर आपण श्री क्षेत्र जाळीचा देव ह्या ठिकाणावरून सावळदबारा ह्या ठिकाणी जो पायऱ्यांचा मार्ग आहे त्या पायऱ्यांच्या मार्गाने जाऊन आपण श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणी असलेल्या श्री चक्रधर स्वामीच्या मंदिरात चक्रधर स्वामींच्या समोर नतमस्तक होणार आहोत. तुम्हाला चला खूप अशी सुंदर माहिती मी 2023 या वर्षामध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया सुरुवात आपल्या या 2023 वर्षातल्या पहिल्या भटकंतीच्या.
मित्रांनो, आताच आपण श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी यांचं दर्शन घेतलं आणि जो प्रवेशद्वार तुम्हाला पाठीमागे दिसतोय व्हिडिओमध्ये त्या ठिकाणावरून थोडंसं खाली चालत आलेलो आहोत आपण आता. आणि ह्या ज्या पायऱ्या दिसत आहे तुम्हाला ह्या साधारण 700 ते 800 पायऱ्या आहे आणि त्याच्यानंतर 2 ते 3 किलोमीटर पायी गेल्याच्या नंतर आपण श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणी जाऊन पोहोचतो. अतिशय सुंदर असं श्री चक्रधर स्वामी यांचं मंदिर आहे. त्या ठिकाणचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्याच्यामुळे जास्त काही तुम्हाला दाखवलेलं नाही. तर ह्या ज्या पायऱ्या जात आहे आता आपल्याला श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणापर्यंत घेऊन पावसाळ्यामध्ये तर एक नंबर वातावरण या ठिकाणचं असतं, कारण सर्वत्र हिरवाईनं नटलेला हा संपूर्ण परिसर आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला ह्या ठिकाणी थोडंसं दाट धुक्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही सावळदबारा या ठिकाणावरून. मात्र 3 ते 4 किलोमीटर आहे खाली गेल्याच्या नंतर. आणि ह्या पायऱ्या आपण आता मी पहिल्या वेळेस ह्या पायऱ्यांनी श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणी जाणार आहे. तर तुमच्यामुळे माझासुद्धा हा ट्रेक होणार आहे जाळीचा देव ते सावळदबारा. चला तर.
श्री क्षेत्र सावळेद्वार हे स्थान औरंगाबाद जिल्ह्याच्या उत्तर सीमेवर सोयगाव तालुक्यात अजिंठा पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. औरंगाबादवरून सावळदबारा या ठिकाणी येण्यासाठी सिल्लोड, शिवना, धावडा, जाळीचा देव, गिरडा घाट मार्गे सावळदबारा हे 140 किलोमीटर अंतर आहे. तर जळगाव येथून नेरी, जामनेर, फत्तेपूर मार्गे सावळदबारा 85 किलोमीटर आणि बुलढाणा येथून येण्यासाठी पाडळी मार्गे गिरडा घाटातून सावळदबारा हे स्थान 32 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आता साधारण अर्ध पायऱ्या उतरणं आमचं झालेलं आहे. मात्र उतरताना तर काही वाटणार नाही, आम्हाला परत सुद्धा याच मार्गाने यायचं आहे, त्यामुळे थोडंसं येताना कसरत होऊ शकते. आज आपल्या सोबत आहे आपल्या भटकंती सह्याद्री समूहातील अरुण आहे, सचिन आहे, संतू आहे आणि पंकज पाटील. पंकज पाटील तर प्रत्येक ठिकाणी हजरच असतात, तसं नेहमी सांगतो मी तसं, आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काही नवस बोलत असतात. आता श्री चक्रधर स्वामी यांना सुद्धा पाठीमागे आम्ही एक वेळेस आलो होतो, त्यावेळेस नवस बोलला होता, त्यांचा नवस पूर्ण झाल्यामुळे आता ते ह्या ठिकाणी एक नवसाचा कार्यक्रम आयोजित करणार आहे नंतर कधीतरी. जायचा देववरून सावळदबाराकडे जाताना आपले काही सबस्क्रायबर आपल्याला या ठिकाणी भेटले होते. काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव सचिन कृष्णा डाबके.
आणि तुमचं?
माझं नाव विष्णू कांतराव आंबिलवादे, राहणार चिकनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बघा, हे जालना जिल्ह्यातले आहे आणि हे आपल्या सिल्लोड तालुक्यातलेच आहे. तर खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. चालेल, thank you.
हो, एकदम एकदम धन्यवाद.
धन्यवाद.
फत्तेपूर ह्या ठिकाणावरून बस व पर्यायी व्यवस्था होऊ शकते. मात्र ह्या ठिकाणी येण्यासाठी जाळीचा देव हे सर्वात सोयीचे ठिकाण असून पायऱ्यांचा मार्ग हा सर्वात सोपा पर्याय आहे.
मावशी, कुठल्या गावचे तुम्ही?
नाशिक.
नाशिकला आहे का?
हो.
बघा मित्रांनो, इथं खूप लांब लांबून लोक येत आहे. नाशिकचे लोक आलेले आहेत इथे.
शूटिंग चालू आहे मम्मी.
सर्व सकाळीच गेले ते का काका?
7 वाजता.
हा, भेटेल ना पाहायला. मित्रांनो, मूळ रस्ता सोडून या ठिकाणी कशामुळे आलो तर तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा, हे एक आपलं निसर्गातलं हे जिवंत झाड आणि आपण जिवंत झाडावर सुद्धा काय करतोय बघा. आताच मी तुम्हाला झाडावर नाव कोरलेलं दाखवलं. खरं म्हटलं तर नाव करून नक्की मिळतं काय आपल्याला? कोण बघणार आहे ते? इकडं जे येणारे पर्यटक असतात, जे भाविक असतात, ते नावं तुमची नावं बघायला नाही येत इथं. आणि किती दिवस राहणार आहे ते पण. पण तुम्ही त्या झाडाला ती जखम केली ना, त्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावं लागणार आहे. कारण निसर्ग जो आपल्याला अनमोल ठेवा आहे तो जतन आपण जर करून नाही ठेवला ना तर आपल्या येणाऱ्या ज्या पिढी आहे त्यांचं भविष्य खूप अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे निसर्ग असो किंवा कोणतेही धार्मिक ऐतिहासिक ठिकाणं जे असतात, ऐतिहासिक ठिकाणी सुद्धा गड किल्ल्यांवर लेण्यांवर आपले नावं कोरलेले असतात चुन्याने. कशा कशाने कोरतात लोक, एवढ्या अवघड ठिकाणी जाऊन सुद्धा कोरलेले असतात की त्या ठिकाणी कोण बघणार कोण. आता त्या ठिकाणी जे नाव कोरलेलं आहे, तुम्ही एक वेळेस आले, तुमच्या आठवणी तुम्ही एखाद्या निसर्गात जे कचरा वगैरे पडलेला असतो ते जमा करून ठेवा, तुमच्या मनाला नक्की शांतता भेटेल. मात्र असे उगीच कारनामे करून काय अर्थ नाही. या ठिकाणी जसं आता संतून सांगितलं की जसं जे बिडी बनवलं जातं त्याचा जो तेंदूपत्ता असतो त्याचं एक झाड आहे, असे अनेक झाडं आपल्याला जंगलामध्ये बघायला भेटतात. आणि त्याला जे एक फळ येतं, तुम्हाला दाखवतो मी एक कच्चं फळ दाखवतो. सध्या पिकलेले फळ शोधताय आपले काही मित्र, सचिन आहे. हे या पद्धतीचे फळं येतात, त्याला खास म्हणलं तर तोडून पिकवावं लागतं राखेमध्ये, खूप भारी लागतात. आणि जंगलातला हा असा रानमेवा जर आपल्याला यापुढे सुद्धा अनुभवायचा असेल तर जंगलाचं रक्षण आणि जंगल जे आहे ते आपल्याला जपून ठेवणं फार महत्त्वाचं आहे. मात्र आज रोजी जंगलाची फार मोठ्या प्रमाणात तोड होत आहे. खूप वाईट वाटतं हे की असं विचार वाटतो माणसाला कधी कधी की आपलं जे इतकं अत्यंत सुंदर असं जंगल आहे ते भविष्यात आपल्याला दिसेल की नाही. चला मित्रांनो, खूप गोष्टी आपण आज शेअर केल्या तुमच्यासोबत. महानुभाव पंथाचे संस्थापक, थोर समाजसुधारक आणि तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना महानुभाव धर्मियांच्या श्रद्धेनुसार त्यांना ईश्वरांच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार मानले जाते. लीळाचरित्र या मराठीतील पहिल्या चरित्र ग्रंथाचे ते नायक म्हणूनही इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे सर्वज्ञ चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक होते. चक्रधर स्वामी यांच्या प्रारंभिक जीवनासंबंधीची माहिती लीळाचरित्र या ग्रंथाच्या एकांक या भागात पाहायला मिळते. 12व्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भडोच येथे चक्रधर स्वामी यांचा जन्म झाला. श्री चक्रधरांचे पाळण्यातील नाव हे हरपाळदेव असे होते. युवा झाल्यावर हरपाळदेव यांनी युद्धातही पराक्रम गाजवला. पुढे हरपाळदेवांना आजारी लोकांची सेवा करायचा छंद जडला. ते राजवाडा सोडून आजारी लोकांबरोबर वेळ घालवू लागले.
हां.
तर 5-6 किलोमीटर येते.
हो का? बापरे.
हां, गाव.
तू कुठल्या गावचा आहे?
इथलाच आहे.
ह्याच गावचा का? कुठल्या गावचा आहे?
Sawaladbara.
Sawaladbara. अच्छा. आज कुठं चाललं शेतात?
हा, शेतात.
अजून कोणते कोणते मंदिर आहे तिथे?
आजूबाजूला पाण्यासारखं काय जुने पर्यटन प्राचीन स्थळ गावात तुमच्या?
ते मंदिरच आहे फक्त आमच्याकडे.
क्षेत्रात काहीच नाही का दुसरं काही?
नाही.
चक्रधर स्वामीचं.
चक्रधर स्वामी.
गावात हॉटेल वगैरे आहे का की गावामध्ये
किती वर्ष जुनं मंदिर?
हा, आहे ना हॉटेल वगैरे आहे.
राहण्या जेवण वगैरे साठी? ठीक आहे, चालेल.
चालेल चालेल.
बस.
कालांतराने त्यांची प्रकृती अचानक खालावली व त्यात त्यांचा मृत्यू झाला. परंतु सरणावर ठेवल्यावर हरपाळदेव जिवंत असल्याचे आढळून आले. महानुभावियांच्या श्रद्धेनुसार यावेळी श्रीकृष्णाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून अवतार धारण केला. महानुभावियांच्या पंच अवतारातील तिसरा अवतार श्री चांगदेव यांचा मृत्यू त्याच सुमारास झाला होता. त्यामुळे त्यांचा आत्मा चक्रधर स्वामी यांच्या शरीरात शिरल्याचा एक मतप्रवाह आहे. यानंतर चक्रधरांचे आयुष्य पूर्वीप्रमाणेच सुरू झाले. कालोघात त्यांना एक पुत्रही झाला. त्यांचे आजारी लोकांना सेवा देणे मात्र तसेच सुरू राहिले. लौकिक प्रपंचातून त्यांचे मन उडाले. राजविलासी भोग, सुख, संसार यांचा त्याग करून लोकसेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. गृहत्याग करण्यासाठी हरपाळदेवांनी रामाच्या दर्शनास रामटेक येथे जावयाचे आहे अशी सबब घरी सांगितली. सर्वस्वाचा त्याग करून भ्रमण करीत असताना हरपाळदेव वृद्धिपूर येथे आले. तिथे त्यांना विरक्त अवस्थेतील गोविंद प्रभू दिसले. गोविंद प्रभूपासून हरपाळदेव यांना शक्ती प्रदान झाल्या. गोविंद प्रभूंनी त्यांना चक्रधर असे नाव दिले. गोविंद प्रभूपासून शक्ती मिळाल्यानंतर चक्रधरांची विरक्ती अधिकच वाढू लागली. लीळा चरित्राच्या एकांक या भागात त्यांच्या या काळातील भ्रमंतीचे वर्णन केलेले आहे. महाराष्ट्र भ्रमण करीत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पूर्वार्ध काळात चांगदेववरून सावळेद्वारला येत होते. त्याच्या आदल्या दिवशी बाईसांनी मार्कंडाला समोर पाठवले व त्याच्याजवळ सावळेद्वारला आपला भाचा दायनायकाला स्वामी सावळेद्वारला येत आहेत असा निरोप पाठविला. दायनायक स्वागताची तयारी करून स्वामीसाठी घोडा घेऊन आले. स्वामी घोड्यावर बसले. पाठीमागे भक्त चालत होते. देमाईसाला थकलेले बघून स्वामींनी तिला घोड्यावर बसण्यास सांगितले. मात्र तिने आपला हात घोड्याच्या पाठीवर ठेवला आणि म्हणाली, स्वामी, मी घोड्यावर बसल्यासारखीच आहे, असे म्हणून पुन्हा पायी चालू लागली.
तिची ही नम्रता बघून मग स्वामींनी भगवान श्रीकृष्ण व उद्धवदेव कुब्जिकेच्या घरी गेले. तिथली उद्धवदेवांची नम्रपणाची गोष्ट सांगितली. तोपर्यंत स्वामी गावात पोहोचले. दायनायकाच्या घरी स्वामींचा पूजा अवसर झाला, भोजन झाले, निद्रा झाली. स्वामींचे सावळेद्वार येथील गुंफेत 20 दिवस वास्तव्य होते. येथून नंतर स्वामी जाळीचा देववरून वालसावंगीला गेले, अशी या स्थानाबद्दलची आख्यायिका आहे.
श्री क्षेत्र सावळदबारा ह्या ठिकाणचं चक्रधर स्वामीचं मंदिर हे गावाच्या आतमध्ये आहे. तुम्ही बघू शकता की आताच आपण चक्रधर स्वामीचं दर्शन घेतलं. ह्या ठिकाणी पाठीमागे चक्रधर स्वामीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला लागूनच एक प्राचीन हेमाडपंथी बांधणीचं मंदिर आहे या ठिकाणी. मात्र त्याची दुरवस्था झाल्यामुळे शिल्प पूर्णपणे अस्ताव्यस्त झालेले आहे आणि मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार केल्यामुळे त्याचं जे प्राचीन रूप होतं ते दिसून येत नाही. मात्र खूप शांत वाटलं या ठिकाणी आल्याच्यानंतर. जो आपण जाळीचा देव या ठिकाणून पायी प्रवास चालू केलेला होता पायऱ्यांनी, तो अखेर ह्या ठिकाणी चक्रधर स्वामीचं दर्शन घेऊन थांबलेला आहे. एकदम भारी वाटलं. तुम्ही सुद्धा नक्कीच ह्या मार्गाने येऊन चक्रधर स्वामीचं ह्या ठिकाणी सावळदबारा या ठिकाणी 20 दिवस वास्तव्य होतं. जसं की या ठिकाणाची माहिती मी तुम्हाला दिलीच अगोदर. ह्या ठिकाणी जे काही शिल्प आहे या मंदिरावरचे ते एक वेळेस दाखवतो तुम्हाला.
सावळदबारा येथे आपल्याला स्वामींचे आरोगणास्थान, उजवी सोंडी आसनस्थान, डावी सोंडी आसनस्थान, मर्दना मादके स्थान, निक्षेपण स्थान, लघु परिश्रय स्थान, दीर्घ परिश्रय स्थान, पूजा आरोगणास्थान, विरहन स्थान पाहायला मिळते. सावळदबारा येथून जवळची काही पर्यटन स्थळे आहेत ज्यांना आपण भेट देऊ शकतो. त्यात गजानन महाराजांचे जन्मस्थळ असलेले थर हे 20 किलोमीटर, तर स्वयंप्रकाश महाराजांचे समाधीस्थळ आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ असलेलं गिरडा हे 14 किलोमीटर आणि श्री क्षेत्र जाळीचा देव हे पायी मार्गाने 6 किलोमीटर अंतरावर आहे.
श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणी आपण चक्रधर स्वामीचं दर्शन घेतल्याच्या नंतर परतीचा प्रवास चालू करून आम्ही पुन्हा एक वेळेस ह्या पायऱ्या ज्या ठिकाणी चालू होता त्यापासून थोडंसं 50 पायऱ्या साधारण चढून आलेलो आहोत. आणि आम्ही आमच्यासोबत काही फराळ आणलं होतं, ते आता या ठिकाणी या निसर्गाच्या सावलीत बसून आम्ही आमच्या सोबतचा डब्बा आता या ठिकाणी खाणार आहोत. आणि नंतर आपण श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी जाणाऱ्या ह्या पायऱ्यांनी थोडासा जो काही खडतर प्रवास आहे तो करणार आहोत. चला तर एक सुंदरसा टाइम लॅप्स लावतो या ठिकाणी, जेणेकरून आम्ही आमचं तोपर्यंत खाणंही होईल आणि तुम्हाला निसर्गाचं एक वेगळं रूप पाहायला भेटेल.
श्री क्षेत्र सावळेद्वार येथे महानुभाव पंथाच्या संस्थानात राहण्याची व जेवणाची व्यवस्था होऊ शकते. अशा या पावनस्थानी तुम्ही सुद्धा एक वेळ नक्कीच भेट द्यायला हवी. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.
मित्रांनो, साधारण 1 ते 1.5 तासापासून आम्ही या पायऱ्यांनी चढायला सुरुवात केलेली आहे. येताना आम्ही जेवण वगैरे केल्यामुळे थोडासा वेळ लागला. पायऱ्या आहे त्याच्यामुळे थोडंसं जाणवताना आपल्याला दमछाक होते, मात्र एवढंही काही अवघड नाही की तुम्ही सहज जाऊन येऊ शकत नाही. नक्कीच सर्वजण जाऊन येऊ शकता. तर तुम्ही जर जाळीचा देव या ठिकाणी चक्रधर स्वामीच्या दर्शनासाठी आला तर एक वेळ श्री क्षेत्र सावळदबारा या ठिकाणी नक्की भेट द्या. त्या ठिकाणी तुम्ही कसे येऊ शकता, त्या ठिकाणी तुम्ही काय पाहू शकता, राहण्याची जेवणाची सर्व जी काही माहिती आहे ती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, या ठिकाणाहून आता तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.